गेल्या अनेक दिवसापासून आम्ही ठासून सांगतोय की आम्ही टोल देणार नाही, कारण हा टोलचा जिजिया कर काही राजकारण्यांच्या स्वार्थासाठी, काही कॉर्पोरेट कंपन्यांच्या स्वार्थासाठी सर्वसामान्य लोकांना वेठीस धरणारा हा टोल आहे आणि अशा प्रकारचा जिजिया कर आम्ही का द्यावा हा साधा प्रश्न आहे. एकतर सर्वसामान्य लोकांना वेठीस धरून ही कायद्याच्या चाकोरीत राहून केलेली वाटमारी आहे आणि ही वाटमारी या शाहू महाराजांच्या नगरीत तरी चालणार नाही. राज्यकर्त्यांनी यांना किती दिवस बंदोबस्त ठेवायचा याचा विचार करावा. पण आज आम्ही कोल्हापूरवासियांनी हे सांगितलेलं आहे की तुम्ही बंदोबस्त करा, आणखीन काही द्या, सविनय मार्गानं, सत्याग्रहाच्या मार्गानं आम्ही टोल देणार नाही असं सांगतोय आणि देणार नाही. किती वर्ष पोलीस बंदोबस्त ठेवणार किंवा त्या पोलिसांचाही खर्च किती लावायचा ते लावा, पण एक दिवस ज्यांनी पोलीस संरक्षण दिलंय त्यांनाच खुर्चीवरून फेकून दिल्याशिवाय ही कोल्हापूरची जनता राहणार नाही, हे त्यांनी लक्षात ठेवावं. नागपूरला हिवाळी अधिवेशन सुरू होतंय. साध्या अपेक्षा आहेत की गेल्या 2 वर्षापासून टोलच्या विरोधातला संघर्ष चालू आहे. लोक इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेले आहेत, पोलीस बंदोबस्तात टोल चालू आहे. किमान जनाची नाही मनाची लाज म्हणून तरी विधानसभेत चर्चा घडवून आणावी आणि सरकारनं काही ते निर्णय घ्यावा. पण हे सरकारच अस्तित्वहीन दिसायला लागलेलं आहे. जनतेच्या चळवळी मोडायच्या, तोडायच्या आणि जनतेवर दडपशाहीचा वरवंटा फिरवायचा ही प्रवृत्ती जर राज्यकर्त्यांची असेल तर त्यांचे आता फार दिवस राहिलेत असं मला काय वाटतं. हे जे काही आम्हीच अबकारी कर जो भरलेला आहे तो अबकारी कर मागच्या 3 वर्षातला बिनव्याजी भांडवल म्हणून कारखान्यांना 5 वर्षाच्या मुदतीनं वापरायला दिलेला आहे. यात काय फार मोठा पराक्रम केला असं काय कोणी समजायचं काय कारण नाही. हा पैसा शेवटी शेतकऱ्यांचाच होता आणि तो अबकारी कराच्या रूपानं आधी भरलेला होता आणि तोच दिलेला आहे. त्याचा डांगोरा पिटण्यामध्ये काय अर्थ नाही. खरं तर आम्ही 5 वर्षाचा मागितलेला होता, तो 5 वर्षाचा द्यायला पाहिजे होता. 2650 द्यावंच लागेल आणि ते दिलं नाही तर आम्ही 1 जानेवारीपासून आमचा लढा चालूच राहील. ही जे आम्ही 2650 रुपयाची मागणी केलेली आहे त्याच्या मागणीसाठी ते आंदोलन असणार.